Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
दुर्दैव हे आहे की ना आपल्या भारतामध्ये सांगताना आकडेवारी सांगितली जाते, काय उभं केलं ना हे सांगितलं जात नाही. आज जर तुम्ही सासवडमध्ये बघितलं, Doctor Babasaheb Ambedkar centre of excellence आम्ही केवळ दोन कोटी रुपयांमध्ये उभं केलं. तिथे तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास लायब्ररी चालते. आत्तापर्यंत मागच्या चार वर्षात नगरपालिकेच्या माध्यमातून अठ्ठ्याहत्तर अधिकारी महाराष्ट्र शासनामध्ये आणि केंद्र शासनामध्ये त्या ठिकाणी नियुक्त झाले. आज मी दुर्दैवाने मी सांगू इच्छितो की मागच्या पाच वर्षामध्ये, म्हणजे मी जाहीरपणे आज सांगू इच्छितो की मागच्या पाच वर्षामध्ये खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये शहरीकरणामध्ये सगळ्यात मोठा तोटा जर काय झाला असेल तर तो नगरविकास खात्याच्या माध्यमातून झाला आहे. भारतीय जनता पक्षाचं विजन शहरीकरण म्हणजे ग्रोथ होत चाललेलं, इकॉनॉमिकली ग्रोथ होत चाललेला भारतामध्ये जे शहरीकरण होते त्या शहरा शहरांना एक चांगला विकासाचा आकार द्यायचं काम आदरणीय देवेंद्रजी करतायत. त्यांचा दृष्टिकोन जो आहे तो खूप विकासाचा आणि अतिशय प्रॉपर म्हणजे प्लॅन्ड सिटीचा दृष्टिकोन आहे आणि तो दृष्टिकोन मला वाटतं देवेंद्रजींच्या शिवाय मंत्रिमंडळामध्ये कोणाकडेच नाही आहे.
दोन दिवस राहिले आता नगर परिषदांच्या वोटिंगसाठी आणि त्याच्या आधी मी आत्ता बसलो सासवडमध्ये. एक अशी नगर परिषद की जिला वेगवेगळे अवॉर्ड्स वगैरे तर मिळाले इथपर्यंत ठीक आहे, पण वर्षानुवर्ष एक संपूर्ण जवळपास आपण म्हणू की एक संपूर्ण पिढी जगताप कुटुंबियांची जी या नगर परिषदेवरती कायम होती, एका पिढीने तिथे कायम आपण असं म्हणू की ते कायम त्यांचं लीड केली ही नगर परिषद. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की कालांतराने जसे प्रश्न बदलले तसे नेते मात्र ते राहिले, नेत्यांकडे ती नगर परिषद राहिली आणि एक वर्चस्व कायम राजकीयदृष्ट्या राहिलं. आता स्वतः माझ्यासोबत संजय जगताप आहेत, त्यांना या सगळ्या संदर्भात आपल्याला या गोष्टी विचारायच्या आहेत की वर्षानुवर्ष एका कुटुंबियांकडे जरी हे सगळं असलं तरी सुद्धा प्रश्न मात्र काही सगळे अनुत्तरित आहेत. मला त्याच्यावरही तुमच्याशी बोलायचं आहे. यावेळी नक्की नगर परिषदेत काय घडतंय? तुम्ही सासवड बघताय, तुम्ही जेजुरी बघताय आणि तुम्ही तिकडे फुरसुंगी पण बघताय. एक मूळ फरक मला असं दिसतोय की वर्षानुवर्ष काँग्रेसमधून असलेला माणूस यंदा भाजपच्या ह्याच्यावर आहे.
मूळतः मला वाटतं की फरक आपण हा बघितला पाहिजे आहे की आम्ही सासवड नगरपालिकेमध्ये नेहमीच जनमत आघाडी म्हणून त्या ठिकाणी लोकांच्या समोर गेलो आहे, ज्याच्यामध्ये सर्व सासवडकर विचारांची मंडळी एकत्रितपणे काम केलं आहे आणि एकत्रितपणे सासवडला घडवायचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. आपण बघितलं असेल बावीस तेवीसचं जर स्वच्छ भारत आणि स्मार्ट सिटीच्या कामामध्ये संपूर्ण देशामध्ये जसं इंदोर शहर आणि सुरत शहराला सगळ्यात स्वच्छ आणि चांगलं शहर म्हणून त्या ठिकाणी पुरस्कार मिळाला, तशाच प्रकारचा सासवडला क वर्ग नगरपालिकांमध्ये सगळ्यात स्वच्छ आणि चांगली नगरपालिका म्हणून त्या ठिकाणी पुरस्कार मिळाला. कारण इनोव्हेशन, बेस्ट प्रॅक्टिसेस, अतिशय तुटपुंज्या निधीमध्ये कशा प्रकारे चांगलं काम करू शकतो, एका गरिबाच्या घरचा मुलगा इंजिनियर, डॉक्टर किंवा I S कसा होऊ शकतो, तशा प्रकारे खूप कमी छोट्याशा निधीमध्ये एक नगरपालिका किंवा एखादं टुमदार गाव कशा प्रकारे चांगलं काम करू शकतं हे आम्ही मला वाटतं की गेल्या वीस वर्षामध्ये दाखवून दिलं आहे. आणि त्याचाच पुरस्कार आम्हाला स्वच्छ भारतच्या माध्यमातून आमच्या सासवडकर परिवाराला त्या ठिकाणी मिळाला.
पण मला म्हणायचं आहे की बघा, इतके वर्ष तुम्ही इथे आहात, म्हणजे मला असं वाटतं की सिन्स the beginning असं आपण त्याला म्हणू, eighty four.
It was not beginning because आमची नगरपालिका जवळपास आज दीडशे वर्षांपेक्षा जास्तचा त्याचा इतिहास आहे.
मग
ऐतिहासिक म्हणजे प्री इंडिपेंडंट नगरपालिका ती ब्रिटिश एरामधली आहे आणि सातत्याने नगरपालिकेमध्ये आमच्याकडे नेहमीच खूप चांगल्या प्रकारचं काम सातत्याने होत गेलेलं आहे आणि सासवडकर खूप जागरूक मंडळी आहेत सगळे.
मला आता प्रश्न हा विचारायचा आहे की तसं सासवड काय एकदम ग्रामीण भाग नाही, तो सेमी अर्बन आहे, शहराशी लगेच कनेक्ट आहे, तिकडून घाट उतरला की पूर्ण सुरू होतो. मला विचारायचं आहे की ज्यावेळी एखादं गाव, एखादं खेडं एका प्रोसेसमधून जातं आणि त्याचं आपण असं म्हणू की ते एका प्र प्रगतीने, पण ती प्रोसेस आहे, ते प्रोसेसमधून ते शहराच्या दिशेने जातं. ते होत असताना तिथे बेसिक गोष्टी आहेत की अजून कचरा डम्पिंगचे इश्यूज असतील, म्हणजे गार्बेज डम्पिंगचं, दुसरं त्याच्यातला रस्त्यांच्या बाजूचे जे भूमिगत गटारांचे विषय आहेत, इतक्या वर्षात हे प्रश्न अजून मार्गी कसे काय लागले नाहीत?
मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण जर बघितलं सासवड नगरपालिका दोन हजार सात आठपासून कैलासवासी आर आर पाटील साहेबांनी संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान महाराष्ट्र राज्याने सुरू केलं. त्या संकल्पनेमध्ये सुद्धा दोन हजार सात आठपासून दोन हजार नऊ दहापर्यंत सासवड नगरपालिका नेहमीच राज्यामध्ये अव्वल दर्जामध्ये त्या ठिकाणी राहिलेली आहे. आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी दोन हजार सोळा सतराला स्वच्छ भारतची संकल्पना अर्बनायझेशन म्हणजे शहरीकरण होत असलेल्या भारतातील सगळ्या नगरपालिका आणि महानगरपालिकांमध्ये लागू केलं. त्याच्यामध्ये सुद्धा पुढे येऊन सासवड नगरपालिकेने आम्ही सर्वांनी पार्टिसिपेट केलं. दोन हजार सतरा अठराला पहिल्यांदा आम्हाला त्या ठिकाणी इनोव्हेशन आणि बेस्ट प्रॅक्टिसेसमध्ये नॅशनल लेवलचा अवॉर्ड मिळाला. आपण जे कचऱ्याचं डम्पिंग म्हणताय, कचऱ्यावरती प्रक्रिया करून खत निर्मिती करून त्याच्या माध्यमातून नगरपालिकेला उत्पन्नाचं साधन निर्माण करणारी महाराष्ट्रातली पहिली नगरपालिका ही सासवड नगरपालिका आहे. आमचं ब्रँडिंग हे महाराष्ट्र शासनाने ब्रँडिंग त्या कचऱ्याच्या केलेलं आहे, हे आपल्या माहितीसाठी मी सांगतो. त्यामुळे आमच्याकडे डंप यार्ड नाही आहे. डंप यार्ड जे सासवडमध्ये शंभर वर्षाचं होतं ते पूर्णपणे आम्ही बंद केलं, गावामधलं डंप यार्ड, आणि कुंभारवळणच्या परिसरामध्ये आम्ही त्या ठिकाणी शासकीय जागेमध्ये संपूर्ण डंपयार्ड त्या ठिकाणी शिफ्ट केलं आणि त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे कचऱ्याचं वर्गीकरण होतं आणि त्यासाठीच आम्हाला सातत्याने हे पुरस्कार मिळाले.
मला प्रश्न काय पडतो म्हणजे हे तुम्ही आता कामं सांगता, तिकडे तुमचे विरोधक शिवतारे असं ते, ते आकडेवारी सांगतात, ते म्हणतात की मी इतका इतका निधी आणला, इतका इतका निधी आणलाय. तुमच्याकडे काय आकडेवारी आहे स्पेसिफिक?
दुर्दैव हे आहे की ना आपल्या भारतामध्ये सांगताना आकडेवारी सांगितली जाते, काय उभं केलं ना हे सांगितलं जात नाही. आज जर तुम्ही सासवडमध्ये बघितलं, Doctor Babasaheb Ambedkar centre of excellence आम्ही केवळ दोन कोटी रुपयांमध्ये उभं केलं. तिथे तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास लायब्ररी चालते. आत्तापर्यंत मागच्या चार वर्षात नगरपालिकेच्या माध्यमातून अठ्ठ्याहत्तर अधिकारी महाराष्ट्र शासनामध्ये आणि केंद्र शासनामध्ये त्या ठिकाणी नियुक्त झाले. That is our achievement.
अभ्यास करायचा. Okay,
ती आमची अचिव्हमेंट आहे. आम्ही आचार्य अत्रेसारखं सुंदर सभागृह बनवलं, जेजुरीमध्ये मल्हार नाट्यगृहासारखं नाट्यगृह बनवलं, त्याला दहा दहा कोटी दहा कोटी रुपये आणि सासवडला चार कोटी रुपये खर्च आला. असं नाही आहे की तुम्ही साडेतीनशे किंवा चारशे कोटीच्या निधींची गप्पा कराल आणि ते निधी जर मातीमध्ये जाणार असेल. आता आमच्या शेजारच्या नगरपालिकांना सात सात हजार कोटी रुपये मिळालेत. आम्ही असे आहोत की आम्हाला पंचावन्न कोटींचं बक्षीस मिळालंय, तोच आमचा निधी आहे. आणि शासनाने किती दिले तर साठ कोटी रुपये दिले दोन हजार सोळापासून दोन हजार पंचवीसपर्यंत. मोठ्या योजना सोडल्या, म्हणजे ड्रेनेजची योजना सोडली आणि आता पाण्याची मंजूर झालेली योजना एकशे बेचाळीस कोटीची सोडली, तर आम्हाला असा मोठा निधी कुठला मिळाला नाही. तरीसुद्धा तरीसुद्धा आम्ही एक्सिलन्स आहोत, तरीसुद्धा आम्ही देशामध्ये एक नंबरला आहोत.
नाही मिळाला. बर,
आणि त्यासाठीच आपण जो मगाशी प्रश्न विचारला मला की मी विचारधारेतनं भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेत का आलो, की जे चांगलं काम करतात
हां हां मला त्याकडे यायचंच आहे मला.
त्या
हां, मला यावेळेस काय, मी सुरुवातीला पहिल्यांदा म्हटलं की यंदा फरक काय की याच्या आधी पंजा होता आणि यंदा कमळ आहे. <laughs> तर मला मला विचारायचं तुम्हाला यासाठी की तशी तशी तुमची जडणघडण किंवा तुमचं पूर्वज पाहिलं तर एकदम काँग्रेससारखा पक्ष, लिबरल वगैरे असं सगळं आहे. आता तुम्ही कमळ आणि एका अत्यंत हिंदुत्ववादी पक्षासोबत आहात. अशा वेळी लोकल लेवलची स्ट्रॅटेजी प्लॅनिंग या गोष्टी बदलतात पक्ष बदलल्यानंतर, की साधारण लोकल लेवलची समीकरणं तीच राहतात का? प्रश्न याच्यासाठी की तसं ते वाटत नाही आता, कारण बघा तुमचेच म्हणजे सत्तेत बसलेली माणसं आज तुमच्या इथे विरोधात उभी राहिली आहेत, ते स्टँडिंग तिथले आमदार आहेत, मग हे कसं काय मॅनेज होतंय?
मॅनेज व्हायचं कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, आम्ही नेहमी आहे ना कामाला महत्त्व दिलं आहे. आणि आपण बघितलं असेल, जरी आम्ही मागच्या विचारधारेमध्ये होतो तरी कधी आम्हाला ना त्या प्रकारचा सपोर्ट हा पॉलिटिकल वे लेवलवरती फंडिंगच्या माध्यमातूनही मिळाला नाही. आणि आज भारतीय जनता पक्ष आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आमच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत.
यात नाही मिळाला.
आमच्या ज्या संकल्पना आहेत, आज जर तुम्ही बघितलं, आज सोलरचा बॅकअप नेट मीटरिंगच्या माध्यमातून पाणी योजनेला देणारी देशातली पहिली नगरपालिका सासवड नगरपालिका आहे. आम्ही कधी त्याचा प्रचार नाही केला, पण त्याच्यासाठी निधी कुणी कुणी उपलब्ध करून दिला? देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी उपलब्ध करून दिला.
शिंदे निधी देत नव्हते का जेव्हा सीएम होते?
आज मी दुर्दैवाने मी सांगू इच्छितो की मागच्या पाच वर्षामध्ये म्हणजे मी जाहीरपणे आज सांगू इच्छितो की मागच्या पाच वर्षामध्ये खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये शहरीकरणामध्ये सगळ्यात मोठा तोटा जर काय झाला असेल तर तो नगरविकास खात्याच्या माध्यमातून झाला आहे.
काय बोलता, पण सगळ्यात मोठे तर टाउन प्लॅनिंगचे प्रोजेक्ट्स आणि जे जे दिसतं, ज्याला आपण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट म्हणतो आणि जे भाजप स्वतः दाखवण्याचा प्रयत्न करतं, ते तर टाउन प्लॅनिंग थ्रू होतं. ते खातं शिंदेकडे.
हॅलो, एक मिनिट ऐका ना, टाउन प्लॅनिंग थ्रू होतं, परंतु सगळ्यात महत्त्वाचं नगरपालिकांच्या ह्याच्यामध्ये जे नगरविकास खात्याच्या माध्यमातून आम्हाला सासवड जेजुरीला आणि फुरसुंगीला मिळायला हवं होतं ते जर बघायला गेलं तर त्याच्यामध्ये एवढा भयानक परिस्थिती आहे, एवढं मोठं मिसमॅनेजमेंट आहे.
हां हां
मग आयदर ते सरकारच्याकडून नसेल, परंतु त्यांचा जो प्रतिनिधी आहेत, शिंदे साहेबांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्या मिसमॅनेजमेंटचा तो प्रकार असेल.
हां हां
परंतु दुर्दैवाने मला असं सांगावंसं वाटतं की खऱ्या अर्थाने जर निधी आला तर काय उभं केलं ह्याला महत्त्व असतं. माझ्याकडे जर पैसे, माझ्याकडे जर काही निधी आला, माझ्याकडे जर काही गोष्टी आल्या तर मी माझं घर उभं करू शकलो का, माझ्या मुलांना शिक्षण देऊ शकलो का? आम्ही ते घडवलं, आम्ही गाव घडवायचं काम केलंय. आमचं गाव घडवलं म्हणून आज लोक आमच्या बरोबर आहेत. सासवडकर आमच्या बरोबर का आहेत? एक सगळ्यात देशातलं सगळ्यात चांगलं गाव घडवायचा प्रयत्न केला आहे. आम्ही निधीची गप्पा नाही केल्या कधी की आम्हाला एवढे मिळेल. हा, निश्चितपणे आता उद्याच्या काळामध्ये देवेंद्रजी आमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणार आहेत
टाउन प्लॅनिंगने तुमचं काय, म्हणजे टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटने तुमचं वाटोळं केलं सासवडचं, तुमचं म्हणणं?
निश्चितपणे.
बरं, ठीक आहे. आता काय राज्यात तुमचंच सगळं सरकार आहे, अकॉमोडेट करायचं म्हणजे सासवड तर असं आहे की हां
नाही, आता आता निश्चितपणे ह्या सगळ्या दुरुस्त्या देवेंद्रजी त्या ठिकाणी करणार आहेत. आमचे मुख्यमंत्री महोदय त्याच्यासाठी सक्षम आहेत. भारतीय जनता पक्ष आमच्या पाठीशी सक्षम आहे. त्यामुळे मला आपल्या सग आपल्याला सांगायचं, आम्ही देशामध्ये अव्वल होतो. जगामध्ये एक लाख लोकसंख्या असणाऱ्या शहरांमध्ये सासवड, आज आम्हाला सासवडला बघायला देशाच्या विविध राज्यातून लोक येतात. उद्याच्या काळामध्ये जगाच्या विविध राज्यातून लोक येतील.
तुम्ही म्हणताय की देवेंद्रजी ह्या सगळ्या दुरुस्त्या करतायत, तर त्या देवेंद्र कोट अनकोट दुरुस्त्या ज्या देवेंद्रजींच्या आहेत त्याच्यासाठी शिंदे वारंवार वरती अमित भाईंना भेटायला जातात का?
मी खरं म्हणजे खूप छोटा कार्यकर्ता आहे, परंतु <laughs> मी खूप छोटा कार्यकर्ता आहे, परंतु मला निश्चितपणे सांगायचं आहे की भारतीय जनता पक्षाचं विजन शहरीकरण म्हणजे ग्रोथ होत चाललेलं, इकॉनॉमिकली ग्रोथ होत चाललेला भारतामध्ये जे शहरीकरण होतं त्या शहरा शहरांना एक चांगला विकासाचा आकार द्यायचं काम आदरणीय देवेंद्रजी करतायत.
अहो तुमच्या पक्षामध्ये गोष्टी तुम्हाला माहिती असतील की.
त्यांचा दृष्टिकोन जो आहे तो खूप विकासाचा आणि अतिशय प्रॉपर म्हणजे प्लॅन्ड सिटीचा दृष्टिकोन आहे आणि तो दृष्टिकोन मला वाटतं देवेंद्रजींच्या शिवाय मंत्रिमंडळामध्ये कोणाकडेच नाही आहे.
ठीक आहे, मला नाही नाही पण बघा, तुमच्या बाजूला कोण कोण आहे? तुमच्या बाजूला इकडे इंदापूर आहे, तुमच्या बाजूला पलीकडे आणखी तिकडे गेले की बारामती आहे. ह्या दोन्ही नगर परिषदा बघितल्यानंतर आपल्याला कळतं की सासवड, जेजुरी याच्यापेक्षा ह्या दोन्ही नगर परिषदांकडे बऱ्यापैकी, म्हणजे बारामती तर महाराष्ट्रातच कोणाशी कंपॅरिझन होईल की नाही त्याची डेव्हलपमेंट आणि या गोष्टी बघितल्यानंतर कळतं. अशा वेळी मग सासवड मागे नक्की का राहिलं? काय म्हणजे निधी आला नाही असं तुम्ही म्हणताय की इतके वर्ष तुम्ही जेव्हा सांभाळलं त्यामध्ये काही प्रॉब्लेम झाले?
एक बघा, एका नगरपालिकेला सात हजार कोटींपेक्षा जास्तचा निधी मिळतो, दुसऱ्या नगरपालिकेला एकशे चौदा कोटींचा निधी मिळतो आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये पंचावन्न कोटी रुपये केवळ आमच्या बक्षिसाचे आहेत.
सात हजार कोणाला मिळाला? सात हजार कोणाला मिळाला? सात हजार कोणाला मिळाला?
म्हणजे जी मेहनत आम्ही केली त्या बक्षिसाचे आहेत.
बरं, सात हजार कोणाला मिळालाय
आणि सात हजार कोणी मिळा कोणाला मिळाला हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे मला वाटतंय.
सांगून टाका तुम्ही कोणाला असेल तर.
<laughs>
इतकं पण मग मग असं असेल, पण नाही तुम्ही सांगताय त्या आकडेवारी मला त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवतो, माझा त्याबद्दल नाही, माझं असं म्हणणं आहे.
आणि तरी सुद्धा आणि मला मला
पण मग इतकं डिस्क्रिमिनेशन असेल, इतकं डिस्क्रिमिनेशन असेल जर आपण असं म्हणू तर मग बारामतीने पण तुमच्यावर अन्याय केला असं म्हणावं लागेल की.
सातत्याने पुरंदरकर नेहमीच म्हणत असतात की आमच्यावरती अन्याय होतो आणि ते सत्य पण आहे. आणि दुर्दैवाने कधी कधी आम्ही सुद्धा आमची मानसिकता कधी कधी खांद्याला खांदा लावून काम करायची होती आणि ते आमचं दुर्दैव होतं. परंतु आता मला वाटतंय की भारतीय जनता पक्षाच्या परिवाराच्या माध्यमातून पुरंदरच्याकडे आंतरराष्ट्रीय विमानतळ, सासवड जेजुरीसारखे खऱ्या अर्थाने विकसित होणारी शहरं याच्यामुळे पुरंदरचा चेहरामोहरा बदललेला भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून दिसेल.
एक शेवटाकडे चाललो म्हणून दोन प्रश्न घेतो. आता शिंदेच्या टाउन प्लॅनिंगने तुमचं नुकसान केलं तुम्ही म्हणताय, बारामतीने तुमच्यावरती अन्याय केला असं तुमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. मग तुम्ही असं त्या दोन्हीच्या मध्ये सापडल्या असं आपण आता एक आपण असं धरून चालू. मग माझं म्हणणं आहे की इतक्या वर्ष तुम्ही इथे सत्तेत आहात, ते इतक्या वर्ष राहिल्यानंतर सुद्धा अजून कोणते प्रॉब्लेम्स तुम्हाला दिसत आहेत की हे आपल्याला सॉर्ट आउट नाही करता आले, कदाचित राज्याचा निधी नसेल आला, आणखी कोणी मदत नसेल केली किंवा तुमच्या शेजाऱ्यांनी तुमच्यावरती अन्याय केला असेल, आणखी कोणते प्रश्न आहेत? कारण बघा ॲट the end तुम्ही आज निवडणुकांना सामोरं जाताय तर परत तुम्हाला ह्या प्रश्नांना उत्तर द्यावे लागणार.
आज आम्हाला खात्रीने सांगायचं आहे की सासवड आणि जेजुरीमध्ये पाण्याच्या योजना वीरवरून आम्हाला त्या ठिकाणी दोन्ही गावांच्यासाठी आदरणीय देवेंद्रजींच्या माध्यमातून अमृत टूच्या केंद्र सरकारच्या पाणी योजनेतनं मंजूर झालेल्या आहेत. मोठे साठवण तलाव आम्ही त्या ठिकाणी करतो, ज्याच्यामध्ये बफर स्टॉक दहा दिवसांचा, कारण तेहतीस किलोमीटरवरून ह्या लाईन आहेत, दहा दिवसांचा बफर स्टॉक ठेवतोय आम्ही गावांना, ज्याच्यामुळे कायमस्वरूपी गावांना कधीही पाण्याचा प्रश्न राहणार नाही. ड्रेनेजचं जेजुरीमध्ये आणि सासवडमध्ये सुद्धा फेज टूचं आणि फेज वनचं राहिलेलं काम ड्रेनेजचं पण पूर्ण करतोय. डी पी आर आम्ही नव्याने रस्त्यांच्या बाबतीमध्ये करतोय, ज्याच्यामुळे काय झालं की पूर्वीच्या काळामध्ये तुटपुंजा निधी असल्यामुळे आम्ही रस्त्यावरती रस्ते करत गेलो आणि आमची घरं खाली राहिली आणि रस्ते वरती राहिले.
त्यावेळी तुम्ही काँग्रेसमध्ये होता, त्यावेळी सरकार तुमचं होतं.
दुर्दैव तेच आहे ना,
दुर्दैव ते
दुर्दैव होतं ते आमचं.
आता सुदैव आहे.
दोन हजार चौदा पर्यंत तुमचं गव्हर्नमेंट होतं राव, तुम्ही सगळे निवडून होता.
हा बरोबर आहे, परंतु ते असताना सुद्धा आम्हाला जो हवा आहे तेवढ्या प्रमाणामध्ये निधी कधीही उप उपलब्ध झाला नाही आणि तेच आमचं दुर्दैव खऱ्या अर्थाने राहिलं आहे.
नाही मिळाला आणि त्यातून शेजाऱ्यांचा अन्याय वेगळा, असं का नाही
आता ते तर आपल्याला माहितीच आहे. आता शेजाऱ्यांच्या बाबतीमध्ये मी काही बोलणं योग्य नाही आहे, परंतु हे सर्वश्रुत आहे. मी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही माहिती सगळ्यांनाच आहे आणि प्रत्येकाला कोणाला ना कोणाला त्याचा चिमटा बसलेलाच आहे.
सगळ्यांना चिमटा बसलाय. बरं, एक शेवटचा प्रश्न. तू आणखी एक तुमचे शेजारी जे पण काँग्रेसमध्ये होते, त्यानंतर ते भाजपमध्ये आले आणि मग आता ते माझ्या माहितीनुसार शरद पवारांच्या पक्षात आहेत. काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेल्या माणसांबद्दल एका वेगळ्या नजरेने लोक काही ठिकाणी बघतात पण, आणि हे मी बघितलेलं आहे. साधारण तुमचा काय अनुभव आहे आणि त्यानंतर आणखी एक प्रश्न घेऊ.
अ, मला नाही वाटत असं की लोक वेगळ्या दृष्टिकोनातून बघतात. आम्ही निश्चितपणे सर्व समाजांना बरोबर घेऊन जाणारी मंडळी आहोत. आमची रचना ही संस्थात्मक आहे आणि भारतीय जनता पक्षाची रचनासुद्धा संस्थात्मक आहे आणि ती संस्थात्मक रचना मला वाटतं आता भारतातल्या कुठल्याही पक्षामध्ये, इतर पक्षामध्ये राहिली नाही आहे भारतीय जनता पक्ष सोडून.
कारण भारतीय जनता पक्षाने इतर पक्ष <laughs> ठेवलेत की नाही असं लोक म्हणतात ते.
नाही ठेवलेत की नाही पेक्षा काय झालं माहिती का, इतर पक्ष आहेत ना, हे प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या झालेल्या आहेत. भारतीय जनता पक्ष याची रचना संस्थात्मक राहिली आहे आणि म्हणून इतर पक्ष का संपायला, व्यक्तीला मरण असतं, संस्थेला मरण कधीच नसतं.
मरण नसतं तसं. बरं, शेवटचा प्रश्न. मी आता ज्यांचं उदाहरण दिलं तुम्हाला तुमच्या शेजारी इंदापूरचे, ते एकदा असं सहज म्हटले होते की आता इथं आल्यानंतर झोप चांगली लागते, तर तसं काय असतं का? म्हणजे कारण तुम्ही काँग्रेसमधून इकडे आलेला आहात, तर तसं काय आहे का?
अ, मला नाही वाटत तसं काय आहे, परंतु आता आम्ही लोकांना स्पष्टपणे सांगतो, एखादं काम आहे आम्ही निश्चितपणे ते करू शकतो. आता आपल्याला निधीच्या बाबतीत कमतरता नाही आहे, आम्ही सगळ्या गोष्टी परिपूर्णपणे करू शकतो. तुमचं पाणी, ड्रेनेज, रस्ता आणि सगळ्या गोष्टी, कारण खंबीरपणे या देशाचे पंतप्रधान आणि या देशा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आमच्या पाठीशी उभे आहेत.
पाठीशी आहेत तुमच्या. पण एखादी व्यक्ती पाठीशी असणं याचा काही झोपेशी संदर्भ आहे की नाही?
अ, काही लोकांना असू शकतो, परंतु मला वाटतं की माझ्या पाठीशी संस्था आहे, त्यामुळे मला काहीच नाही आहे.
नाही असं तुम्हाला नाही. खूप खूप धन्यवाद, बरं वाटलं गप्पावरून. मी मुद्दामून आलो त्याचं कारण असं आहे की लोकल लेवलला राजकारण आता फार वेगळ्या पद्धतीने चाललं आहे आणि ह्या सगळ्याचे परिणाम ना राज्यस्तरावर होणार आहेत. म्हणजे ज्या पद्धतीने आता भाजप, एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जे काही कोल्ड वॉर सगळं आता सुरू झालेलं दिसतंय, ज्यावेळी स्वतः अमित भाई येऊन म्हणतात की आता आम्हाला काय फारशी कुबड्यांची, भाजप या पक्षाला कुबड्यांची गरज नाही, ज्यावेळी दोन हजार एकोणतीससाठी भाजपसारखा पक्ष ॲग्रेसिव्हली म्हणतो की शतप्रतिशत भाजप, असं सगळं असताना जे मित्रपक्ष सोबत घेतलेत त्यांच्या जो लोकल लेवलला रेजिस्टन्स सगळ्या ह्या सगळ्याचा क्रिएट होतो ना, त्यातलं मूर्तिमंत उदाहरण आत्ता इथलं आहे. ते का तर विजय तिकडे शिवतारे आणि इकडे स्वतः जगताप यांचं जे काही सगळं टसल आहे त्या टसलमध्ये त्याची म्हणजे त्याचं रिफ्लेक्शन आपल्याला राज्याच्या राजकारणात सुद्धा दिसणार आहे. आणि जसं ते खालून वर जातं तसं ते वरून खाली पर्क्युलेट पण होणार आहे. तुम्ही Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार, आज सासवडमधून.